तर मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि आपला ब्लॉग सुरू होत आहे. तर श्री आणि सान्वी काय करत तुम्हाला दाखवतो. आज आहे रविवार. हाय श्री, सान्वी, काय करलाय तुम्ही?
हाय. बर पडला.
मोड पडवलाय? कसली मोड?
चार चार.
हा,
चार चार.
चार.
हा.
तर हे आहे स्क्रॅप, ते मोड पडत आहे, अडक काढत आहे त्यातलं. तर हे काय तुम्हाला माहीत असेल, तर हे आहे तांबा, कॉपर. आणि श्री बघा काय करलाय. श्री काय करलाय श्री तू?
हा घरी.
हा, असं उभारून हे तू न काढलास काय एवढं?
हा.
कसं काढलायस?
Pink colour.
कशाने काढलायस?
Pink colour, pink colour.
Pink colour.
हा.
कुठं आहे पिंक कलर?
काय?
कुठं आहे?
काय?
हे पिंक कलर आहे. तर हे आहे स्क्रॅप. आणि सान्वी बघा, सान्वी काय करताय. सान्वी तू काय करलायस ग?
मर पडला.
हे मोड फोडलास तू?
हा.
कोणाची आहे
माझ्या.
हे मोड? कोणाची आहे?
माझ्या.
माझं म्हणजे तुझं आहे वय? तुमच्या दोघांची? मग आता तुम्ही एवढं फोडलाय.
हा.
हा, हे काय स्क्रू, स्क्रॅप, हे सगळं लोखंड आहे ना?
हा, लोखंड आहे.
मी हे कोण कोण काढले? हे तू काढलायस काय?
हा.
तुला काढाय ते?
हा.
हे कोण काढले श्री? हे
हमें.
तुम्ही काढलाय?
हा.
तुम्हाला येते काढायला? म्हणजे बिस्किट कोणाचं आहे?
हे बाबूचं, हे माझं.
मग जावा की चहा प्या, जावा की.
चहा हवा दे की.
ए झाले चहा, चल चला चला, मम्मी चहा केला, चला.
किती की? किती?
पिलास तू? तू बाबू
पण
पिलास? मग ते बिस्किट आणि मी घेऊन जातो.
हा?
बिस्किट दे मला, मी जातो.
आम्ही खा नका.
हे मग आता तू चहा पिलेस आणि तुला कशाला पाहिजे बिस्किट?
मला है.
इकडं मम्मीला देतो आण, मम्मीला देतो आण. आण आण.
सचिन हा.
हां, तुम्ही फोडत बसा. हा काय, मी जाऊ काय?
हा.
टाटा टाटा करा, टाटा करा, टाटा.
टाटा टाटा Bye bye.
तर आज आपल्या मोबाईल शॉपला सुट्टी घेतल्या, संडे आहे ना त्यामुळे सुट्टी घेतल्या. घरात निवांत बसले. श्री आणि सान्वी निवांत कामं करत बसल्यात. तुम्ही कामावर आहे का इकडं? काकापाशी कामाला आहे काय?
हा.
किती पगार आहे तुम्हाला?
चार पगार. चार पगार.
4 पगार. ते किती रुपये असते ग?
हा.
किती रुपये असते ते?
दो.
2 रुपये. आणि श्री बाबूल किती आहे?
चार.
त्याला 4 आणि तुला 2. मग तुला कमी आणि श्रीला जादा का?
का काढलाय म्हणून? हे बाई, हे स्त्रीनं काढलाय म्हणून तिला जादा पगार काय? हे श्री, हे तुनं काढलायस काय? बघूया श्री कसं काढते ते. काय पाना आहे का हातात तुझ्या? काढ बघू ते. तुला हातोडी उचल द्या काय श्री? उचल द्या, उचल बघू. हाताला लागला. ए राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, ए राहू दे. ते लोचो मग कशाला तोडलायस? मी जातो बाबा इकडनं. मी जाऊ का? दुकानला कोण कोण येणार आहे? हा, खाऊ कोणाकोणाला पाहिजे? तुला पाहिजे? तर आपला स्क्रॅपचा पण व्यवसाय आहे, त्यामुळे असं स्क्रॅप पडलेलं आहे बघा. वाकडं असं धुवा घातले म्हणजे दसरा आहे ना, दसरा आला आहे, त्यामुळे वाकडं धुवायचं चालू आहे. आणि श्री आणि सान्वी कामं करत आहेत. सान्वीला 2 रुपये पगार आहे आणि श्रीला 4 रुपये पगार आहे. आणि तुम्हाला ॲडव्हान्स मिळाला काय? किती किती मिळाला? 4 4 5. सान्वीला 5 आणि तुला श्री किती? 5. मग पैसे कुठं आहेत? कुठं आहे? खिशात आहे. श्री, तुझे पैसे कुठं आहे रे? तुला दिले नाही? मग काकाला सांग. आणि काकाला सांगितलं नाही तू पैसे दिले नाही म्हणून का? चला उठा आता, घरला चला. ए मोड फोडालायस तू, चल घरला, लय शान आहेस. मी पाणीपुरी खायला चालले. पाणीपुरी खायला कोण कोण येणार? चला चला की गाडीवर जाय, गाडीवर जाऊया, चला की. चल, हा चल. तिखट लागते. तू येणार श्री?
नको, मला पण तिखट लागेल.
राईस खायला?
नको.
राईस नको?
नको.
आपण परवा गेलतो का नाही एक राईस खायला?
काहीच नको.
मी जातो आबा. तर मित्रांनो, संडे असून मला आता दुकानाला जायला पाहिजे. संध्याकाळचे 6 वाजलेलं आहे. सकाळच्या दुकान बंद होते, आता संध्याकाळी उघडा पाहिजे जाऊन, कारण की जरा 2-3 कामं आल्यात अर्जंटमध्ये. तर सुट्टी घेणार होतो आज, तरी पण जरा कामं आल्यात म्हटलं जायला पाहिजे. तर मी चाललेलो आहे दुकानाला आता.
तर आता पोचले मी शॉपमध्ये. शॉपमध्ये आहे आता. तर रोजच्याप्रमाणे झाडू मारून घ्यायला पाहिजे आता मला. तर जरा झाडू मारून घ्यायला पाहिजे, साफसफाई करून आणि कामाला सुरुवात करायला पाहिजे. तर मित्रांनो, एक मोबाईल आलेला आहे आपल्याकडे आता, Realme C15. याचा आपण आता डिस्प्ले बदलणार आहे. तर मी याला आता लावून चेक करावले. तर असा आहे, आता याला डिस्प्ले आपण बसवणार आहे. आणि हा आहे फुटलेला डिस्प्ले. तर मित्रांनो, हा आहे Realme C15 mobile. याचा मी आता डिस्प्ले बदलणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जावा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर आता मी डिस्प्ले बाहेर काढतो आणि फ्रेम साफ करून घ्यायला लागते पहिला. फ्रेम साफ करून मग नंतर पेस्ट लावून फिटिंग करायला लागते. तर चला स्टार्ट करूया व्हिडिओला. तर मी डिस्प्ले काढलेला आहे चेक करून. आता की नाही जे जुनं पेस्ट असते ग्लू, ते आता याला आपण रिमूव्ह करणार आहे. पूर्णपणे साफ करून नवीन पेस्ट करून मग नंतर हा डिस्प्ले यात फिटिंग करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर ह्याला मी आता की पेस्ट लावून घेतले बघा. त्याला डिस्प्ले फिटिंग करून स्क्रू पूर्ण फिटिंग करणार. तर मोबाईल हातात धरता येईना, कारण की व्हिडिओ पण मी शूट करत आहे एका हाताने, एका हातात मोबाईल धरले. तर फिटिंग केल्यावर तुम्हाला दाखवतो. तर याला आता नाही स्क्रू लावून फिटिंग करणार आहे याला आता. तर मित्रांनो, मोबाईल रेडी झालेला आहे, बघू शकताय. हा त्याचा जुना डिस्प्ले फुटलेला, आता नवीन आपण घातलेला आहे. तर याला मी आता रबर लावून 4 तासासाठी ठेवणार आहे फिटिंग होण्यासाठी. परफेक्ट फिटिंग होते. रबर आता गुंडाळणार आहे याला. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, मी याला आता रबर लावलेला आहे. कमीत कमी 4 तास याला ठेवावं लागते, डिस्प्ले पूर्णपणे फिटिंग होतो. तर यात चार्जिंग पण आहे, पहिला चार्जिंग लावतो याला.
तर मित्रांनो, संध्याकाळी 8:30 वाजलेलं आहे. आता दुकान बंद करण्याची टायमिंग झाली. तर मित्रांनो, आत्तापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपले इंस्टावर पण व्हिडिओ असतात, आयडीला फॉलो नक्की करा. खाली आयडी मेन्शन केलेलं आहे, तर इंस्टाला जाऊन फॉलो नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.